इकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sunilprabhu यांनी हे वक्तव्य केलंय. तर फक्त बोलाचीच कडी नको, प्रयत्न हवे असं manase चे संदीप देशपांडे त्यावर म्हणालेले आहेत.
आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं. आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे ते भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिव्हली विचार आमच्यामध्ये पण आहे. तर दोन भावामध्ये कोण नाही, दोन्ही भाऊच ठरवणार आहेत, दोघांच्या मध्ये कोण येऊ शकणार नाही.
कारण नाही, कारण मधल्या.
सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही, कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे. सन्मान्य राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील, शेवट तो अधिकार त्यांचाच आहे. आता प्रस्तावच पाठवायचा नाही आणि रोज जाऊन नऊ वाजता भोंगेच वाजवायचे, त्याला आम्ही तरी काय करणार? मला असं वाटतं ठाकरे बँड संपवण्याचा प्रयत्न कोणीही केला तरी जोपर्यंत राजसाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत हा ठाकरे बँड संपू शकत नाही.